तर hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण चाललेलो आहोत उज्जैनला अँड ॲक्च्युली आपली फॅमिली ट्रिप आहे आणि आपली ट्रेनचं नाव आहे दौंड इंदोर एक्सप्रेस. ॲक्च्युली पूर्ण रात्र आपण ट्रेनमध्येच असणार आहेत आणि सकाळी इथे ऑलमोस्ट 7-8ला पोहोचू तिथे. तर बघूया, मी पण पहिल्यांदा चाललो आहे उज्जैनला. आता आपण आलेलो आहे उज्जैनला. आपण सकाळी 6:30लाच पोहोचलो. आपली ट्रेन 6:30ला पोहोचली स्टेशनला आणि त्यानंतर आपण गेलो हॉटेलमध्ये, चेक इन केलं आणि फ्रेश वगैरे झालो आणि आता आलो आपण महाकालेश्वरचं दर्शन घ्यायला. तर तुम्हाला मी दाखवतो इथला परिसर वगैरे, एकदम मस्त प्रसन्न, मन प्रसन्न होणारा परिसर आहे एकदम. आणि महाकाल लोक वगैरे आणि साईडचे मंदिर वगैरे आपण फिरू. तर एंट्री केल्या केल्याच आपल्याला इथे जुता स्टँड दिसेल. इथे आपण फ्रीमध्ये आपले चपला वगैरे ठेवू शकतो आणि स्ट्रेट आपल्याला लगेच इकडे पुढे जायला लागेल दर्शनासाठी. तर आपण आता लाईनमध्ये लागलेलो, बघूया किती टाईम लागतो आपल्या दर्शनासाठी. आज सॅटर्डे असल्यामुळे मे बी विकेंडची गर्दी पण असू शकते, बघूया, दिसेल आपल्याला. ॲक्च्युली आज गर्दी असल्यामुळे मोबाईल ठेवायला सांगितलं आम्हाला, मोबाईल लॉकरमध्ये ठेवायला लागेल. डायरेक्ट मंदिराच्या बाहेर निघल्यावरच आपला ब्लॉग चालू होईल, कारण मंदिरामध्ये मोबाईल आता अलाउड नाही, कारण गर्दी जास्त आहे आता त्याच्यामुळे. तर काहीच आता आपलं महाकालेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि ऑलमोस्ट 20-25 मिनिट्समध्ये झालेलं आहे दर्शन. आणि मग त्याच्यानंतर आम्ही साईडचं त्याच्या मंदिराच्या साईडचे थोडेसे मंदिरं होती ती फिरलो आणि आता ब्रेकफास्ट वगैरे करून मग उज्जैनच्या बाहेरचे जे मंदिर आहेत, कालभैरव वगैरे, ते मंदिरं फिरू आता. तर गाईज, आता आपण आलेलो आहेत कालभैरव मंदिरामध्ये. तर आम्ही ॲक्च्युली आलो बसने आणि बस पर पर्सन 100 रुपये घेते. तर ती बस आम्हाला लगेच महाकालेश्वर मंदिराच्या बाहेरच भेटली आणि ती बस ॲक्च्युली आपल्याला 8 मंदिरं फिरवते उज्जैनच्या बाहेरील, म्हणजे आजूबाजूचे 8 मंदिरं फिरवते. तर ते आम्हाला चांगलं वाटलं. हे मेन गेट आहे कालभैरव मंदिराचं.
तर गाईज, आपलं कालभैरव मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ परत बसमध्ये. इथे ॲक्च्युली आपला 30 मिनिट्सचा हॉल्ट होता, बट आपलं दर्शन ऑलमोस्ट 15 मिनटामध्ये झालेलं आहे. तर आता बस जाईल नेक्स्ट डेस्टिनेशन. तर गाईज, आता आपण आलो महर्षी संदीपन आश्रममध्ये. इथे असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्णांनी 64 दिवस इथे महर्षी संदीपन ऋषींकडनं विद्या प्राप्त केलेल्या होत्या. तर गाईज, आता आपण आलो आहेत मंगलनाथ मंदिरमध्ये. तर या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे मानलं जातं की मंगल ग्रहाचं जन्मस्थान मानलं जातं इथे. आणि अजून एक इथे असं मानलं जातं की हा एकदम पृथ्वीचा आपला सेंटर आहे आणि ज्यांना पण मंगल दोष असेल ते लोक इथे येऊन इथे पूजा अर्चना करतात. जनरली आपण बघतो की शिवलिंगासमोर नंदी असतो, पण इथे या मंदिरामध्ये शिवलिंगासमोर शैली आहे. आणि हे मंदिर तुम्ही बघू शकता, एकदम शिप्रा नदीच्या किनाऱ्यावरच आहे. इथनं एकदम चांगला व्ह्यू दिसतो शिप्रा नदीचा. तर गाईज, आता आपण आलो आहे आपल्या चौथ्या डेस्टिनेशनवर, गडकालिका मंदिर. त्याच्या अगोदर आपल्याला हा इथला एक मंदिर आहे, स्थिर गणेश मंदिर प्राचीन, तो फिरूया, नंतर तुम्हाला दाखवतो गडकालिका मंदिर. तर हा गडकालिका मंदिर आहे, बघूया आपण आतमध्ये जाऊया. तर आता आपण चाललो आहे हर्षिनी माता मंदिराच्या इथे. ॲक्च्युली आपला प्लॅन पहिला रामघाटावर जायचा होता, बट आता पाऊस खूप आलेला आहे, दिसतो मागे तुम्हाला, तर त्याच्यामुळे आता हर्षिनी माता मंदिराच्या इथे जाऊ. तिथे आरती वगैरे असते, दीप प्रज्वलन वगैरे असतं, त्याच्यामुळे ते पण बघूया. आता हे पेटवण्याची तयारी चालू आहे. ॲक्च्युली दिव्यांमध्ये वाते टाकायला घेतलेत.
आपण चाललेलो आहेत महाकाल कॉरिडॉर व्हिजिट करायला आणि हा ऑलमोस्ट खूप लांब आहे, ऑलमोस्ट 1 किलोमीटर आहे आणि खूप सारे मूर्ती वगैरे, मोठे मोठे मूर्ती आहेत. आणि रात्रीचं व्हिजिट करायचं कारण म्हणजे कारण रात्री खूप म्हणजे लाईटिंग वगैरेमध्ये खूप चांगलं दिसतं ते. तर बघूया, तुम्हाला दाखवतो. इथे हा एक सेक्शन आहे, याला नवग्रह मंडल असं नाव दिलेलं आहे. तर बघू शकता, प्रत्येक ग्रहाचे मे बी डिस्क्रिप्शन असेल, संस्कृतमध्ये आहे ते. महाकालेश्वरच्या मंदिरा साईडलाच भारत मातेचं मंदिर आहे. बघूया, जाऊया. बघू शकता, खूप छान असं मंदिर आहे.
आणि इथे मध्येच
मातेचा नक्षा आणि ज्योतिर्लिंग वगैरे त्यांची माहिती आहे, बघू शकता. तर काहीच आपला महाकाल कॉरिडॉर फिरून झालेला आहे. ऑलमोस्ट आपल्याला 1 तास लागला फिरायला. आणि जर तुम्ही येणार असेल तर मी रेकमेंड करेल की तुम्ही इव्हिनिंगलाच महाकाल कॉरिडॉर व्हिजिट करा, कारण लाईट शो वगैरे आणि लाईटमुळे अजून हा कॉरिडॉर एकदम मस्त दिसतो, चांगला दिसतो ॲज कम्पेअर टू दिवसा. हॅलो गाईज, आता आपण आलेलो आहेत ओंकारेश्वरला आणि आपण सकाळी 7:30ला निघलेलो उज्जैनवरनं. ऑलमोस्ट 5 तास लागले इथे यायला ओंकारेश्वरला. आणि आम्ही प्रायव्हेट कॅब केलेली, I mean book केलेली. तिथे सर्व्हिसेस अवेलेबल असतात बसचे आणि प्रायव्हेट कारचे, तर आम्ही कार बुक केलेली.
आणि आता आपण आलो लाईनमध्ये ओंकारेश्वरच्या. आमचं ओंकारेश्वरचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो ममलेश्वराच्या दर्शनासाठी. तर काहीच आपलं ममलेश्वरचं दर्शन पण झालेलं आहे आणि आता आपण निघू उज्जैनसाठी, कारण आपली रात्रीची ट्रेन आहे, तर आपल्याला लवकर पोहोचायला लागेल उज्जैनला. तर धन्यवाद.